नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. मराठवाड्यामध्ये मनोज JARANGE PATIL आरक्षणाच्या मुद्द्यावर ठिकठिकाणी सभा घेत आहेत, रॅल्या त्यांच्या होत आहेत आणि आरक्षणचा मुद्दा नेमका काय आहे आणि कशा पद्धतीनं हे सगळं चालू आहे या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर स्नेहा सोनकाटे मॅडम आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत ह्या माध्यमातून बरंचसं काम केलेलं आहे. त्यांना बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे आणि माहिती पण आहे. मॅडम, काय चालली परिस्थिती एकंदरीत? ही मराठा आरक्षण, मराठा वर्सेस ओबीसी ही एक दरी होत चालली, काय वाटतं आपल्याला?
नमस्कार. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते तुम्हाला की मराठा समाज आणि ओबीसी समाज हा वर्षानुवर्ष गावखेड्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं जीवन जगत असतो. एकमेकांचं ते सुखदुःखात असतात नेहमी, घराला घर असतं, दाराला दार असतं. पण आज परिस्थिती फार वेगळी आहे आणि ही परिस्थिती मुख्यतः मराठवाड्यामध्ये आहे. बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल आणि आता फार फार तरी आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यापर्यंत ही लढाई येऊन पोहोचलेली आहे. आणि श्री मनोज JARANGE PATIL यांची आता शांतता रॅली आमच्या जिल्ह्यामध्ये उद्या येणार आहे. तर ते आता आम्ही त्याचं स्वागत करू शांतता रॅलीचं. पण याच्यापूर्वीची पार्श्वभूमी तुम्ही पाहिलेली आहे की मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, ते शांततेत निघाले होते. त्याला आम्ही ओबीसी समाजाने पाठिंबा दिला होता. आम्ही सगळे सर्व समाजाचे नेते, ओबीसी कार्यकर्ते हे त्यामध्ये सामील झालं होतं, कारण त्यांना वेगळं आरक्षण हवं होतं. त्यांची मागणी योग्य होती की त्यांना सामाजिक आरक्षण जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत किंवा जे गरीब आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना लाभ होण्यासाठी शैक्षणिक आरक्षणाची मागणी होती. आणि त्याला आमच्या नेत्यांचा, आदरणीय भुजबळ साहेबांच्या, जानकर साहेबांचा, गोपीचंद पडळकर असतील, प्रकाशअण्णा शेंडगे असतील, लक्ष्मण हाके असतील, हे सगळ्या नेत्यांचा पाठिंबा होता. कारण ते शैक्षणिक आरक्षणाची मागणी करत होते, वेगळी मागणी करत होते, त्यांचं ताट वेगळं मागत होते. पण त्यावेळेस JARANGE PATIL यामध्ये नव्हते. आदरणीय विनायकरावजी मेटे साहेब होते, त्यांची मागणी योग्य होती म्हणून आमचा आदर होता आणि आमचा सपोर्ट होता. पण त्यानंतर कालांतराने मागच्या 1.5 वर्षापासून ही परिस्थिती बदललेली आहे. श्री मनोज JARANGE PATIL यांनी या आरक्षणाला वेगळं वळण दिलं. सुरुवातीला त्यांची मागणी होती की आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या, आंतरवाली सराटीमध्ये ते बसले जालन्यामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यानंतर त्यांचं जे उपोषणाला आदरणीय मुख्यमंत्री साहेब गेले, शरद पवार साहेब गेले, मग त्यांना त्या उपोषणाला वेटेज आलं. आणि कधी नव्हे ते भूतो न भविष्यती, एका समाजाच्या प्लॅटफॉर्मवर मुख्यमंत्री साहेब गेले, त्याचा पण आम्हाला काही आदरच आहे. शेवटी आम्ही मागासवर्गीय असल्यामुळे आम्ही अपेक्षा ठेवू शकत नाही की ते आमच्या उपोषणाला येतील. त्यांना त्याचा अभिमान असेल की त्यांच्या समाजाचे ते उपोषणाला गेले आणि ते चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर सामाजिक परिस्थितीचा सखोला राखलेला नाहीये. म्हणजे JARANGE पाटलांची मागणी वाढत गेली. ते बोलले की आम्हाला ओबीसी रिझर्वेशनमधूनच आम्हाला आरक्षण हवं आहे. सुरुवातीला ती मागणी नव्हती त्यांची. त्याच्यानंतर ते ओबीसीच्या आरक्षणामधून मागणी सुरू केली. नंतर त्यांची मागणी फक्त सुरुवातीला मराठवाड्यापुरतं होती, नंतर त्यांची मागणी महाराष्ट्रात गेली आणि मग ते आता पुरतं सर, आता त्यांची तिसरी मागणी आहे सरसकट आरक्षण, तर त्यांना आता सरसकट पाहिजे. आणि आता चौथी मागणी आहे त्यांची की सगळे सोयरे, सगळे सोयऱ्यामध्ये त्यांनी आता खूप मोठी त्यांनी हालचाल केलेली आहे. त्यांनी शासनाला धारेवर धरलेलं आहे आणि शासनाला धारेवर धरलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या हे जे ओबीसी आरक्षण आहे, आमचं एकच म्हणणं आहे ओबीसी समाजाच्या नेत्यांचं आणि ओबीसी समाजामध्ये जेवढे पण कार्यकर्ते आहेत हे भयभीत झालेले आहेत, अतिशय नाराज वृत्ती आहे. कारण ह्यांना एकच म्हणायचं की तुम्ही सगळे सोयऱ्यामुळे पहा, आता टेक्निकली काय बघायला गेलं तर सगळे सोयऱ्यामुळे इतर समाजाच्या पण आरक्षणाला धक्का पोहोचणार आहे. जसे की आता SC STचा समाज असेल, आता हे एक आरक्षण फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित नाही आहे. सगळे सोयरे म्हणले की हा पूर्ण संविधानामध्ये हा सगळे सोयरे हा शब्दच नाही आहे. मग त्याची जी असंवैधानिक मागणी आहे श्री JARANGE PATIL यांची, ही आमची म्हणजे आम्हाला ह्याच्यावर आक्षेप आहे की सगळे सोयरीची मागणी नको, सरसकट आरक्षण नको, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना द्या, आमची काहीच अडचण नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांना आरक्षण द्या, पण ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत, खाडाखोड करून ज्यांनी कुणबी नोंदी घेतलेल्या आहेत, असंवैधानिक मार्गाने, कायद्याच्या बेकायदेशीर मार्गाने ज्यांनी कुणबी नोंदी मिळवलेल्या आहेत त्या गरीब मराठ्यांवर अन्याय आहे. जे श्रीमंत मराठ्यांनी कुणबीच्या नोंदी घेतलेल्या आहेत, आम्ही म्हणत नाही की मराठ्यांवर आमचा आक्षेप आहे, पर्सनली आमच्या ओबीसी नेत्यांचा नाही, पण जे श्रीमंत मराठे घुसतायत त्याच्यामध्ये ओबीसीचा लाभ घेत आहेत. आज बघा तुम्ही, जे 288 आमदार आहेत त्यांच्या सगळ्यांकडे कुणबीचे दाखले आहेत मराठा समाजाकडे, आणि गरीब मराठ्यांकडेच कुणबीचे दाखले नाही आहेत. मग हा अन्याय, हा दुजाभाव हा पण रोखला पाहिजे. आणि तसंच ओबीसी समाजामध्ये गरिबी आहेच, पण गरिबी हटाव हा आरक्षणाचा कार्यक्रमच नाहीये, गरिबी हटाव हा होऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला सामाजिक न्यायाचं आरक्षण मिळावं यासाठी ह्या भानगडीमध्ये न पडता सगळी सोयऱ्याच्या मनोज जरांगेंनी त्यांची पूर्वीची मागणी जी मराठा समाजाची होती 58 मोर्चांची, त्याच्यावर स्टिक राहिलं पाहिजे, ठाम राहिलं पाहिजे. ओबीसींच्या आमच्या समाजाची एकच मागणी आहे की आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये. मग ह्याच्यात आमचं काय चुकलं? आम्ही त्याच्यासाठी लढा उभा केला आणि जे आता सरकारने 10% मुख्यमंत्री साहेबांनी आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचं आम्ही सरसकट स्वागत केलेलं आहे, कारण ते आरक्षण शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेल्या लोकांसाठी आहे, त्याच्यामध्ये कुठेही राजकीय आरक्षण नाही. माझा स्पष्ट आरोप आहे जरांगे पाटलांवर, जरांगे पाटलांचा खेळ हा राजकीय आरक्षणासाठी आहे. जे ओबीसीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं आरक्षण आहे ओबीसी समाजासाठी, भटके विमुक्तांसाठी, जे पंचायत समितीचे सदस्य आत्ता कुठे होऊन पाहतायत 70 वर्षामध्ये, आत्ता कुठे बाहेर पडतायत, झेडपीला जिल्हा परिषदला सदस्य होत आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत आहेत, सरपंच होत आहेत, नगरसेवक होत आहेत. हे आरक्षण ह्याच्यात सुद्धा कोर्टात केस चालू आहे आमच्या अगेन्स्टमध्ये ओबीसीच्या रिझर्वेशनवर. हे आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी जरांगे पाटलांचा लढा आहे की काय आम्हाला म्हणायचं आहे. आणि जरांगेची महत्वाकांक्षा ही राजकीय आहे. जरांगे पाटील साहेब आहेत ना, त्यांना मूळ राजकीय आरक्षणाचा त्यांचा हेतू आहे, त्यांच्या मागे कुणाकुणाचे हात आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि हा लढा त्यांनी आता थांबवावा असं आम्ही आवाहन करतो.
मला एक विचारायचं तुम्हाला की तुम्ही ओबीसीच्या कमिटीमध्ये काम करताय, आता एकंदरीत ही ही मराठा समाजाच्या मागणीसाठी, आरक्षणाच्या मागणीसाठी रॅल्या निघतात, त्यांचं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते चालू आहे. पण ओबीसीच्या गोटामध्ये नेमकं चाललंय काय? म्हणजे ओबीसीला काय वाटतं की आता खरंच आपलं आरक्षण मध्ये आपल्यामध्ये मराठा समाज घुसणार आहे किंवा त्यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे, याबाबत तुमची जी कमिटी आहे ह्याच्यात काय चालतं नेमकं?
आता आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये कोणाचीही घुसखोरी होऊ नये आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं असावं असे श्री आमचे आदरणीय भुजबळ साहेब सांगतात, प्रकाशअण्णा शेंडगे सांगतात, लक्ष्मण हाके त्यांनी तर लढाच पुकारलेला आहे. त्याच्यामुळे ही चळवळ, मोठी चळवळ उभा राहिलेली आहे. जरांगे पाटलांना जशास तसं प्रत्युत्तर देण्यात आम्ही आता सक्षम झालेलो आहोत. महाराष्ट्रातला ओबीसी समाज पेटून उठलेला आहे आणि त्यांनी जर शांतता रॅली काढलेली असेल तर आम्ही शांतता रॅली काढू शकतो. त्यांनी जर कुठली रॅली आयोजन केलं तर आम्हीही करू शकतो. जशास तसं उत्तर देण्यात येईल इथून. कारण जर सरकारला उपोषणाचं उत्तर उपोषणानेच कळत असेल तर आम्ही उपोषणाचं उत्तर उपोषणाने देऊ, रॅलीचं उत्तर रॅलीने देऊ, असं आमचं चालू आहे.
लक्ष्मण हाके असं म्हणाले की आता जी ह्यांच्या शांतता रॅल्या चालू आहेत ते महाराष्ट्रामध्ये अशांतता कुणी पसरवली, याबाबत काय वाटतं आपल्याला?
सुरुवात कोणी केली? जरांगे पाटलांनी केली. मग आता समाजाला एकोपा राहण्यासाठी कुठेतरी कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं आहे. सरकारमधल्या काही लोकांनी हे जाणून बुजून भांडणं लावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. विरोधी पक्षांनी सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा वाटा घेतलेला आहे भांडणं लावण्यामध्ये. कुणीही प्रस्थापित नेते कंटिन्यू आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, दोन्ही समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. जरांगे पाटील त्यांच्या ठिकाणी त्यांचा लढा लढत आहेत आणि श्री लक्ष्मण हाके आणि ॲडव्होकेट मंगेश ससाने हे सुद्धा कायदेशीर लढाई आमची लढत आहेत. आणि आदरणीय भुजबळ साहेबांचा लढा तर मंडल आयोगापासून सुरूच आहे, आम्ही हे लढणारच आहोत. पण आता कुठेतरी ह्याच्यामध्ये तेढ निर्माण होऊ नये याच्यापुढे, याच्यासाठी फक्त सरकारच याच्यावर तोडगा काढू शकतो.
मनोज जरांगे असं म्हणाले की आम्ही आयोगाला चॅलेंज करू, मंडल आयोगाला, आणि ओबीसीचं आहे ते आरक्षण घालू, याबाबत काय वाटतं आपल्याला?
मला मनोज जरांगे पाटील साहेबांना म्हणायचं आहे, तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू म्हणता, तुम्ही मंडल आयोग हा शब्द लिहून दाखवा. मंडल आयोग हा शब्द तुम्ही लिहून दाखवा. कसं आहे, मंडल आयोगाला चॅलेंज करणं इतकं सोपं नाही आहे. हे मंडल आयोग आहे, हे 27-28 वर्षापूर्वी लागू झालेलं आहे. हे 70 वर्षापासून नाही लागू झालेलं. ते म्हणतात ना 70 वर्षापासून आरक्षण खाल्लं, आरक्षण खाल्लं, तसं नाही आहे. आणि मंडल आयोग लागू हे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही आहे, हे देशामध्ये मंडल आयोग लागू झालेलं आहे. VP Singh पंतप्रधान असताना लागू झालेलं आहे. आणि तुमचेच नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात हे मंडल आयोग म्हणजे त्याचं चळवळ उभा राहिलेली आहे. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी आमच्यासाठी खूप कष्ट मेहनत घेतलेली आहे. आणि चॅलेंज करायचं असेल तर तुम्ही खुशाल कोर्टात जावा आणि चॅलेंजेस करून दाखवा. बोलण्यापेक्षा तुम्ही सरळ मंडल आयोगाला चॅलेंज करून दाखवा.
ओबीसीच्या ह्याच्यामध्ये कोट्यामध्ये स्टेट लेवल असेल किंवा केंद्रामध्ये जर आपण नॅशनलचा विचार केला तर जवळजवळ 3200 जाती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत ओबीसीमध्ये. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर 375च्या आसपास आहेत. तर आत्ता हे ओबीसी सर्टिफिकेट जे दिलेत कुणबी, आता ह्याच्यामध्ये अनेक संख्या वाढली. तर ही संख्या जी वाढली त्याच्यामुळं कुठंतरी ओबीसी समाजावर वगैरे अन्याय होतोय का, अशी काय भावना किंवा असं काय वाटतं का ओबीसी समाजाला, असं काय वाटतं का?
बघा आता कुणबी आदरणीय पंजाबराव देशमुख साहेबांपासून कुणबींचे दाखले दिलेले आहेत, तेव्हा विदर्भामध्ये हा बहुतांश समाज हा कुणबीमध्ये आहे.
बरोबर.
आम्हाला त्यांचा विरोध नाही आहे, कारण जे मंडल आयोगाच्या दरम्यान जे झाल्या, जे काही वर्षांपूर्वी जे कुणबी दाखले घेऊन आमच्या OBCमध्ये समाविष्ट झालेले आहेत, आता त्यांना तर आपण बाहेर काढू शकत नाही. जे ओरिजिनल ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत, मग तोही समाज समजतो की आम्ही कुणबी आहे. मराठा वेगळा, कुणबी वेगळा. हा कुणबी समाज स्वतः कुणबी समाजाचे नेते आमचे बावकर साहेब नेहमी सांगतात की हा कुणबी समाज वेगळा आहे, मराठा समाज वेगळा आहे. मग त्यांना ऑलरेडी आम्ही आमच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं आहे OBCमध्ये. मग आता राहिला थोडा भाग हा मराठवाड्यामध्ये, मी मराठवाड्याची आहे, मलाही मराठवाड्याच्या मराठा समाजाचे प्रश्न माहिती आहेत, त्यांच्यावरही अन्याय झालेला असेल, मी नाही असं म्हणत नाही, पण त्यांना जे सरकारने 10% आरक्षण दिले ते टिकवण्याचं काम आपल्या सगळ्याच जातींचं आहे. आणखी कुणबी समाजाची संख्या वाढली तर OBC समाजामध्ये तुम्ही बोललात आता 450 जे जाती आहेत त्यांच्यावर अन्याय नक्कीच होणार आहे. तुम्ही बघा आज काय छोट्या छोट्या जाती, मसुनजोगी समाज असेल, आमचा लोहार सुतार गडरी समाज असेल, सगळे हे जे छोट्या छोट्या जाती आहेत ह्यांना आणखी पण सरपंच झाले नाही, ह्यांना कसलंच प्रतिनिधित्व नाही. आरक्षण ही प्रतिनिधित्वाची लढाई आहे. आम्ही तुमचे 160 आमदार आहेत, सगळीकडे पूर्ण यंत्रणा तुमची आहे, कारखाने तुमचे आहेत, प्रशासन तुमचं आहे, पूर्ण मुख्यमंत्री तुमचे आहेत. 70 वर्ष झालं मुख्यमंत्री तुमचे आहेत, फक्त एक वसंतराव नाईक साहेब OBCचे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर आमच्याकडे कधीच सत्ता आली नाही. म्हणजे सगळं तुमच्याकडे असताना तुम्हाला वंचित कुणी ठेवलं? OBCनी नाही ठेवलं, OBCनी वंचित नाही ठेवलं. OBC continue तुमच्या म्हणजे तुमची ऑर्डर फॉलो करत आलेला समाज आहे. मग तुम्हाला फक्त वंचित कुणी ठेवलं तर मराठा समाजाच्या प्रस्थापित नेत्यांनी वंचित ठेवलेलं आहे. प्रश्न विचारायचा असेल तर मराठा समाजाच्या प्रस्थापित नेत्यांना विचारण्याची गरज आहे. OBC नेत्यांनी त्यांना वंचित ठेवलं नाही. आणि कुणबी समाज आमचा भाऊच आहे, फक्त नवीन कुणी कुणबी डुप्लिकेट कुणबी आमच्यामध्ये ॲड होणे आणि हेच 450 जातीच्या आरक्षणाला धक्का लागू नये. त्यांचे मुलं आणखी पण IAS IPS officer झाले नाही.
म्हणजे मराठा आणि कुणबी वेगळे काय एक आहे?
वेगळं आहे, 100% वेगळं आहे. आणि सुप्रीम कोर्टाचं जजमेंट पण सांगितलेलं आहे 150 पानाचं की मराठा समाज हा मागासलेला नाही, पण तरी पण आता सरकारने ती बाजू सक्षमपणे मांडणं गरजेचं आहे आणि त्यांना वेगळं आरक्षण देणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, प्राचार्य लक्ष्मण हाकेची यात्रा चालू होती, म्हणजे आभार यात्रा, तर त्या दरम्यान ते बीड जिल्ह्यामध्ये गेले आणि जरांगे यांच्या गावामध्ये त्यांच्यावरती दगडफेक करण्यात आली. तर ह्या गोष्टी काय वाटतं तुम्हाला, म्हणजे हे योग्य आहे का काय?
पहा कसं आहे, तर जे आंतरवाली सराटीमध्ये दगडफेक झाली ते पण अत्यंत चुकीचं होतं, त्याला पण आमचं कसलंही समर्थन नाही. आणि जे आता बीडला हाके साहेबांच्या रॅलीवर दगडफेक झाली त्यालाही आमचं समर्थन नाही, कारण महाराष्ट्र हा होळकर, फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. असं महाराष्ट्र अस्थिर करण्याचा हक्क कुठल्याही नेत्यांना नाही किंवा कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला नाही. कुठल्यातरी तिसरी शिकलेल्या माणसाच्या नादीला लागून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं आणि कुठेही हायर एज्युकेटेड नेत्याच्या नादीला लागून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं पाप इथल्या सामान्य जनतेने आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांनी करू नये. कारण हा समाज कुणाचाही असला तरी परत ह्याचे जे चटके आहेत, केसेस जर अंगावर लागले कार्यकर्त्यांच्या तर हे आयुष्यभर झळ ह्या कार्यकर्त्यांनाच लागणार आहे.
एकंदरीत डॉक्टर स्नेहा यांनी जी सांगितलंय की आरक्षण घ्या, परंतु कोणावरही अन्याय न होता किंवा कुठल्याही प्रवर्गामध्ये घुसखोरी न करता आरक्षण तुम्ही संविधानिक.